नुकताच कोल्हापूर शहराच्या मध्यवस्तीत शिरलेल्या बिबट्यानं शहरात एकच खळबळ उडवली होती. ही घटना ताजी असतानाच आता गगनबावडा तालुक्यातील अणदूर गावात बिबट्याचा धुमाकूळ सुरू झाला आहे. अणदूरमधील एका शेतकऱ्याच्या पाळीव बैलावर बिबट्यानं हल्ला करून त्याला ठार केल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं सावट पसरलंय. नुकताच कोल्हापूर शहराच्या मध्यवस्तीत शिरलेल्या बिबट्यामुळं निर्माण झालेली दहशत संपत नाही, तोच आता गगनबावडा तालुक्यातील अणदूर गावात बिबट्यानं कहर माजवलाय. अणदूरमधील शेतकरी विठ्ठल शेळके यांच्या पाळीव बैलावर बिबट्यानं हल्ला करून त्याला ठार केलंय. मिळालेल्या माहितीनुसार शेळके यांनी आपला बैल कावळटेक परिसरात चरण्यासाठी सोडला होता. दरम्यान झाडाझुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक हल्ला चढवला आणि बैलाला ठार केलं. घटनेची माहिती मिळताच वन विभागानं तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिसरात सापळा मोहीम राबवण्यात आली असून कावळटेक जंगल भागात ट्रॅप कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या कॅमेऱ्यांमध्ये बिबट्याचं स्पष्ट चित्र टिपले गेले असून त्याच्या हालचालींवर वन विभागाकडून बारकाईनं लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान बिबट्याच्या वावरामुळे अणदूर आणि परिसरातील शेतकरी चिंतेत आहेत. नागरिकांना रात्री बाहेर न पडण्याचं आणि शेतात एकटं जाणं टाळण्याचं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलं आहे.